नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, आवाज महामुंबईचा चॅनेलच्या महामुंबई काव्य सुगंध मालिकेमध्ये मी सौ दर्शना माळी आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेअंतर्गत आपण आतापर्यंत अनेक कवितांचा आस्वाद घेतलेला आहे. ही त्यांच्या काव्यसंग्रहातील अर्थात घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आज आपणापुढे सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे पूर्वी आणि आज. म्हणजे पूर्वीच्या काळात मुली कशी मुलं कशी होती आणि आत्ताच्या काळातली मुलं कशी आहेत यांचा एक सारासार विचार या कवितेत मांडलेला आहे. ऐकूया कविता. आजच्या पिढीचं दुर्दैव काय? पूर्वी पुस्तके आणि ग्रंथ हातामध्ये घेऊन त्यावर डोकं टेकून ज्ञान ग्रहण केलं जायचं, पण आजच्या पिढीचं दुर्दैव काय? आजच्या पिढीचं दुर्दैव काय तर आज पुस्तके मुलांच्या एका बोटावरती चक्राकार फिरताना दिसतात व त्यावर डोकं टेकवायचं तर सोडा, पण पावसात डोकं भिजू नये म्हणून त्यांचा वापर केला जातो. पूर्वी मुलगा एकदा गुरुकुलात गेला की एकदम तज्ञ होऊन घरी परतायचा. पूर्वी मुलगा एकदा गुरुकुलात गेला की एकदम तज्ञ होऊन घरी परतायचा, पण आजच्या पिढीचं दुर्दैव काय? आजच्या पिढीचं दुर्दैव काय तर सध्या परिस्थितीचा विचार केला तर मुलगा एकदा कॉलेजात गेला की लवकर घरी परतायचं नाव घेत नाही आणि परतलाच तर जोडीनेच घरी परतणार. पूर्वी लेखणीचा उपयोग पूर्वी लेखणीचा उपयोग अंधकार दूर करण्यासाठी व ज्ञानाचा आविष्कार करण्यासाठी होत होता, पण आजच्या पिढीचं दुर्दैव काय? आजच्या पिढीचं दुर्दैव काय तर आज लेखणीचा उपयोग प्रेमपत्र लिहून प्रेमाचा आविष्कार करण्यासाठी व मुलींना जवळ करण्यासाठी केला जातो. मित्रांनो, आजच्या पिढीचं दुर्दैव काय? आजच्या पिढीचं दुर्दैव काय तर पूर्वी एक आई पाच मुलांना सांभाळायची. पूर्वी एक आई पाच मुलांना सांभाळायची, पण आज पाच मुलं एका आईला सुद्धा सांभाळू शकत नाही. आज पाच मुलं एका आईला सुद्धा सांभाळू शकत नाही. आजच्या पिढीचं दुर्दैव काय? धन्यवाद.